ओम श्री साईराम. मी प्रियांका. आज आपण कोडीत येथील अतिशय पवित्र आणि प्राचीन मंदिराला भेट देणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंदिराचा इतिहास, त्यामागची भक्तिभावना आणि इथलं दिव्य वातावरण अनुभवायला घेऊन चालले आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमचं प्रत्येक सहकार्य मला आणखी प्रेरणा देतं. पुराण काळात महाराष्ट्र भूमी दंडकारण्याचा भाग होती. आदिशक्ती पार्वती मातेने रणचंडी अवतार घेऊन चंड दैत्याचा वध केला. त्या चंड राक्षसांचा पुत्र प्रचंडासूर व सुवर्णासूर यांनी या वनात त्राही तारून त्राही करून सोडलं होतं. त्यावेळी ऋषी मुनींनी श्री शिवशंकराची आराधना केली. शिवशंकर महादेवांनी आपला रुद्रावतार असणाऱ्या काळ भैरवाला दैत्यांचे निर्दालन करण्यासाठी पाठवले. देवांचे व राक्षसांचे तुंबळ युद्ध झाले. सुवर्णासूर राक्षसाला अविवाहिताच्या हातून मरण येणार नाही असा वर होता. म्हणून आदिमाया पार्वतीच्या सांगण्यावरून पाताळ लोकातील नागांच्या शेष राजाची कन्या बाळू राणी हिच्या सोबत श्री काळभैरवनाथांनी विवाह केला. काही ठिकाणी तक्षक नागाची कन्या योगिनी असा देखील उल्लेख आहे. तिचेच नाव भैरव जोग्यासोबत लग्न केल्यामुळे जोगेश्वरी असे पडले. ते आधी कल्याणपूर येथे आले, तीच आजची कंडारी. तिथे आदिभैरव व जोगेश्वरीचे स्थान निर्माण झाले. यानंतर प्रचंडासूर व सुवर्णासूर दैत्यासोबत झालेल्या युद्धात भैरवनाथ विजयी झाले. ज्या ठिकाणी प्रचंडासूर मारला गेला त्या प्रचंडापुरी नगराचा परांडा झाला, तर सुवर्णासुराच्या सुवर्णपुरी नगरीची सोनारी झाली. याच सोनारी गावातील काळभैरव व जोगेश्वरी मंदिरात कमळाजी नावाच्या धनगर भक्ताने बारा वर्ष नित्यसेवा केली. त्या सेवेवर प्रसन्न होऊन चिंतामणी अश्वावर स्वार होऊन श्रीनाथ महाराज नीरा नदी काठी बोरबन येथे आले. तिथून सर्परूपात वीर या ठिकाणी व पुरंदर डोंगर रांगात उगम पावलेल्या पूर्णगंगा नदीच्या उत्तर तीरावरील स्मशानभूमीतील वारुळात वास्तव्यास आले. मसनमाटात प्रगट झाल्याने यांना म्हस्कोबा असे नाव मिळालेले आहे. श्री क्षेत्र वीर येथे काशीखंडाचे श्री काळभैरव श्रीनाथ म्हस्कोबा महाराज यांचे जागृत देवस्थान आहे. हे मंदिर पूर्वेच्या साईडला तोंड असून मुख्य दरवाजातून प्रवेश केल्यावर राजिक देवी, पादुका मंदिर आणि श्रीनाथांचे वाहन म्हणजे घोडा आहे. याच धर्तीवर कोडीत मधील मंदिराची सुद्धा उभारणी झालेली आहे. कोडीत मध्ये आपण मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला देखील आतमध्ये मुख्य दरवाजातून जो पूर्वेच्या साईडला आहे तिथे राज राजिक देवी, पादुका मंदिर, श्रीनाथांचे वाहन घोडा दर्शनासाठी पाहण्यात येतात. यात्रा काळात पादुका मंदिराच्या शिखरापासून मुख्य मंदिराच्या कळसापर्यंत पागोटे बांधतात. याला ध्वज बांधणे असे म्हणतात. यांच्या दरम्यान भव्य दगडी कासव आहे. कासवावर देवापुढे उभे राहून भक्तगण नवस बोलतात. देऊळवाड्याच्या तटाच्या आतील बाजूने श्रीनाथांचे मानकरी यांना यात्रा काळात व इतर वेळी राहण्यासाठी ओवरे आहेत. मंदिराच्या मुख्य द्वाराच्या पायरीवर बाहेरच्या बाजूला मोठा घंटा आहे. सदरेवरून गाभाऱ्यात प्रवेश करताना सभा मंडपात डाव्या बाजूला श्रीनाथांचे वाहन अश्व आहे. याचे नाव चिंतामणी असे आहे. आणि या अश्वासमोर आदिशक्ती तुकाई देवी आदिशक्ती तुकाई देवीची महिषासूर मर्दिनी रूपातील काळ्या पाषाणाची अष्टभुजा मूर्ती आहे. तेथून आत गेल्यावर मुख्य गर्भगृहात श्रीनाथ म्हस्कोबा महाराज आणि आई जोगेश्वरी यांच्या शेंदूर चर्चित मूर्ती आहेत. शेजारीच उजव्या बाजूला देवाचे शेजघर आहे. त्यामध्ये श्रीनाथांचं पलंग ठेवलं आहे. दर्शन घेताना आधी प्रथम पादुका, कासव, चिंतामणी अश्व, तुकाई देवी व नंतर गर्भगृहात श्रीनाथांचे दर्शन घेतल्यानंतर शेज घराजवळच्या दक्षिण दरवाजातून बाहेर पडून काळूबाईचे दर्शन घेतात. मंदिराच्या मागच्या बाजूच्या त्रिमूर्तीचे दर्शन घेऊन गोमुख दर्शन करून मंदिराच्या समोरील उजव्या बाजूस मारुतीचे दर्शन घेऊन पुन्हा पादुकांचे दर्शन घेऊन कासवावर आल्यानंतरच श्रीनाथांच्या भोवतीची एक प्रदक्षिणा पूर्ण होते. यात्रेदरम्यान सर्व काठ्या पालख्या या पूर्वजातून आत प्रवेश करतात. तसेच माघ पौर्णिमा ते दशमी हा मुख्य यात्रा असतो. अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्र व कार्तिक वद्य अष्टमीला काळभैरव जन्मोत्सव हे श्रीनाथ म्हस्कोबा दैवतांचे वर्षातील प्रमुख उत्सव आहेत. श्री तुळाजी बुवा बडदे यांच्या भक्तीला पाहून श्रीनाथ म्हस्कोबा महाराज वीरहून कोडीतला आलेले आहेत. आज ज्या ठिकाणी मंदिर आहे तेथील श्री जोगेश्वरीची आणि श्री म्हस्कोबानाथाची ही मूर्ती जमिनीतून वर आलेली आहे. येथे दर अमावस्येला श्रीनाथांच्या दर्शनासाठी भक्तांची गर्दी होते. भक्तांना अन्नदान भंडारा असतो. कोडीत येथे साकारलेलं श्रीनाथांचं भव्य दिव्य मंदिर हे समस्त श्रीनाथ भक्तांच्या भावनांचे अपार श्रद्धेचे एक प्रतीक आहे. माघ पौर्णिमेला श्री क्षेत्र वीर येथे मोठी यात्रा भरते. नाथ साहेबांचं चांग भलं, सवाई सर्जेचं चांग भलच्या गजरात ढोल ताशांच्या निनादामध्ये गुलाल खोबऱ्यांची चौफेर उधळण करत पारंपरिक व उत्साही वातावरणात श्री क्षेत्र वीर येथे श्रीनाथ म्हस्कोबा व देवी जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा दरवर्षी माघ महिन्यात साजरा होतो. रथसप्तमीच्या दिवशी देवाच्या लग लग्नपत्रिका वाटण्याचे काम घडशी गुरव हे करतात. श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थानचा वार्षिक यात्रा महोत्सव देवाच्या हळदी समारंभाने माघ शुद्ध चतुर्दशीला सुरू होतो. चतुर्दशीच्या सायंकाळी वीर व राऊतवाडी येथील देवाच्या मानकरी राऊत श्रीनाथ महाराजांना भरजरी पोशाख व आदिमाया जोगेश्वरी मातेला मानाची साडी चोळी व हळद वाजत गाजत घेऊन येतात. गुरव पुजारी देवाला हळदीचा पोशाख नेसवतात. नंतर राऊत मंडळींच्या सुवासिनींच्या हस्ते देवाला हळद लावण्यात येते. यावेळी वीर गावातील व पंचक्रोशीतील सुवासिनी देऊळवाड्यात हळद लावण्यासाठी आवर्जून गर्दी करतात. पौर्णिमेच्या दिवशी गावात सर्वत्र गडगणेर असतो.
पुरणपोळीचा गोड नैवेद्य करून मंदिरात आणला जातो, कारण गावातील प्रत्येक घरात कमीत कमी एकाला तरी विवाह सोहळ्याच्या पाच दिवस आधी देवाच्या लग्नाचा पाच दिवसाचे उपवास धरण्याचा रिवाज आहे. तो उपवास या दिवशी सोडतात. बाहेरून येणाऱ्या भाविकांना व वऱ्हाडी मंडळींना दुपारनंतर श्री धुमाळ परिवाराकडून वाडकर महाप्रसादाची व्यवस्था करण्यात येते. परंपरेनुसार कोडीत, वाई, कन्हेरी, राजेवाडी, बोडवेवाडी, सोनवडी आणि पुण्यातील कसबा पेठ येथून सोहळ्यासाठी पालख्या येतात. मध्यरात्री साडे अकराच्या सुमारास राऊतवाडीचे राऊत मंडळी मानाच्या आरत्या, लग्नाचा पोशाख व बाशिंगे मंदिरात आणतात. श्रीनाथ म्हस्कोबा महाराज माघ महिन्याच्या पौर्णिमेला रविवारी राऊत यांच्या शेतात प्रगट झाल्यामुळे ते वरपक्षाचे झाले. देवाच्या हळदीचा व लग्नाचा मान त्यांना मिळालेला आहे. याच वेळी सालकरी, फुलमाळी चाफ्याच्या फुलाची मुंडावळी आणून देतात. लग्नाचा हा सर्व साज शृंगार गुरव पुजारी देवाला करतात. श्रीनाथांना धोतर, उपरणे, पागोटे असा भरजरी पोशाख असतो. रात्री ठीक बारा वाजता समस्त राऊत मानकरी यांच्या उपस्थितीत देवांच्या शाही विवाह सोहळ्यास सुरुवात होते. राऊत मानकरी ज्या गावामध्ये देवाचे ठाणे आहेत त्या त्या गावाच्या देवाचं चांगभलं म्हणून गजर करतात. ह्याच देवांच्या विवाहाच्या मंगलाष्टक असतात. अशा पद्धतीने मानकरी राऊत यांच्या वतीने देवांचा विवाह लावण्यात येतो. याचा संदर्भ श्रीनाथ म्हस्कोबा चरित्र, लेखक कैलासवासी श्री म्हस्कोबा मनोहर क्षीरसागर किंवा वीरकर पुजारी यांच्यातून घेतलेला आहे. त्यानंतर वीर आणि इतर गावच्या काठ्या पालख्या अंधारा उपस्थित वाई आणि कान्हेरी पालख्यांचे स्वागत करतात. वाईचे सूर्यवंशी आणि कन्हेरीचे पाटणे हे पालख्यांचे स्वागत करतात. यावेळी सालकरी फुलमाळ्यांनी आणलेल्या कन्हेरीच्या फुलांच्या माळा गुरव पुजारी देवाच्या शिंगाडे, तरडे, बुरुंगले, भटकर, डमान या पाच मानकऱ्यांच्या प्रतिनिधींना घालतात. त्यांना माळकरी असे म्हणतात. कोडीच्या काठीची व वाईच्या तसेच कन्हेरीच्या काठ्यांची भेटाभेट होते. हा वऱ्हाडी मंडळींचा भेटीचा कार्यक्रम अंधार चिंच म्हणजे बाजारतळ येथे होतो. यानंतर सर्व पालख्या, काठ्या, ढोल ताशांसह वाजत गाजत दक्षिण महाद्वाराने रात्री दीड वाजण्याच्या सुमारास देऊळवाड्यात प्रवेश करतात. सोहळ्याचे सर्व धार्मिक विधी मानकरी यांच्यासह समस्त ग्रामस्थ, विश्वस्त, भाविक भक्त आदींच्या उपस्थितीत पार पाडले जातात. गुरव पुजारी देवांच्या मुख्य मूर्तींना व पालखीतील उत्सव मूर्तीस अलंकार व पारंपरिक वस्त्रांनी सजवतात. ग्राम पुरोहितांकडून शास्त्रोक्त पद्धतीने मंत्रोच्चार होतात. रात्री दोन वाजण्याच्या सुमारास मंगलाष्टकांना सुरुवात होते. श्रीनाथ म्हस्कोबा देवी जोगेश्वरीच्या लग्नाला लाखो लोक वऱ्हाडी म्हणून मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात. गुलालात न्हालेल्या भाविकांना वऱ्हाडाकडून पडणाऱ्या अक्षता वर पौर्णिमेच्या टिपूर चांदणीयुक्त मांडव आणि पौर्णिमेच्या चंद्राच्या साक्षीने उत्साही वातावरणात पहाटे दोनच्या सुमारास श्री क्षेत्र वीर येथे देवाचा पारंपरिक लग्न सोहळा संपन्न होतो. हा लग्न सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येथे उपस्थिती लावतात. यावेळी संपूर्ण वीर परिसर भक्तिरसात न्हावून निघतो. विवाह सोहळा पार पाडल्यानंतर वरात निघते. या वरातीत सर्व सासनकाठ्या, पालख्या, मानकरी लवाजम्यासह भक्त कमळाजी माळावर श्री कमळ सिद्ध व त्यांच्या मुलांच्या भेटीला जातात. तिथे धूपारती होऊन पुढे जमदाडकी म्हणजे जमदाडे माळी यांचे शेत मधून म्हणजे पुढे जमदाडकी मधून श्री तुकाई माळाकडे जातात. तेथील चौपाळ्यावर धुपारती होते, काठ्यांची भेटाभेट होते. तिथून पुढे नाईकवाड्यातून पालखी सोहळा श्री विठ्ठल मंदिरासमोरून मुंजावा पाराजवळ येतो. अंधार चिंचे खालून चावडी चौकात येतो. गुरवाळीतून वरातीचा सोहळा पूर्णगंगेच्या दक्षिण तीरावर येतो. तेथे आजा पुत्राचा बळी दिला जातो. ढोल ताशांच्या गजरात रात्रभर ग्राम प्रदक्षिणा होते. पहाटे सर्व पालख्या मंदिरात दक्षिण महाद्वारातून प्रवेश करतात. मंदिराला एक प्रदक्षिणा होऊन छबिन्याची समाप्ती होते. दर्शनाचा लाभ घेऊन भल्या पहाटे सर्व पालख्या आपापल्या तळावर विसवतात. विवाह सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी समस्त राऊत मंडळींच्या वतीने सर्व वऱ्हाडी मंडळींची भोजन व्यवस्था केली केलेली असते. दहा दिवस चालणाऱ्या या यात्रेत रोज दुपारी व रात्री देऊळवाड्यात छबिना भरतो. भाविक भक्त आबालवृद्ध बेभान होऊन नाचत असतात. वद्य पंचमी पासून श्रीनाथांचा संचार सुरू होऊन भाकणूक म्हणजे भविष्यवाणी सुरू होते. वार्षिक पीक पाणी रोगराई संबंधीची भविष्यवाणी सांगण्यात येते. तसेच या पंचमी पासूनच गजे जेवण घालणेही सुरू होते. ज्याप्रमाणे देवीच्या नावाने सवाष्ण जेवायला बोलवतात, तसेच गजे जेवण म्हणजे श्रीनाथांच्या नावाने कमीत कमी पाच बालगोपाळांना जेवू घाल. नवमीच्या दिवशी देवाचा रुखवत परंपरेप्रमाणे धुमाळ म्हणजे जे आता वाडकर यांच्या परिवारातर्फे वाजत गाजत आणला जातो. रात्रीचा छबिना मध्यरात्री सुरू होतो. त्याची समाप्ती सूर्योदय झाल्यावर होते. याला जागराचा छबिना असे म्हणतात. दरम्यान पहाटेपासूनच वीर गावातील असंख्य भाविक हौसे नवसाचे दंडवत घालत मंदिरात येतात. यामध्ये माता भगिनींची संख्या जास्त असते. माघ वद्य दशमी हा यात्रेचा मुख्य दिवस, त्याला मारामारी असे म्हणतात. त्या दिवशी दुपारी साडेबारा वाजता सर्व काठ्या पालख्या ढोल ताशांसह देऊळवाड्यात येतात. शेकडो ढोल ताशा झांजांच्या निनादात गुलालात नाहून निघालेल्या हजारो भाविक भक्तांच्या जयघोषात आणि पालखी पुढे नाचणाऱ्या भाविकांच्या उपस्थितीत दुपारी दोन वाजता मानाच्या जांभळ्या रंगाचे शिंपण समस्त जमदाडे यांच्या मार्फत आधी श्रीनाथ जोगेश्वरी यांच्या मूर्तीवर व नंतर भाविक भक्तांवर केले जाते. यालाच मारामारी म्हणतात. याच वेळी पूर्व महाद्वाराच्या बाहेर डावीकडे असणारे श्रीनाथांचे बगाड गोलाकार फिरवले जाते. वीर गावातील मुळीक परिवाराला बगाड घेण्याची सेवा आहे. छबिना उतरल्यावर बारा दिवस सेवा करणाऱ्या सेवकांना गुरव पुजारी रोज मारा वाटतात. रंगशिंपण झाल्यावर आजा पुत्रांचा बळी दिला जातो. हीच गावची जत्रा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शिंगाडे, तरडे, बुरुंगले, वटकर, ढवाण यांच्या नवसाच्या गादी पूजनाचा कार्यक्रम होतो. यावेळी गादीवर पावन झालेले नवस फेडले जातात, तसेच नवीन नवस बोलले जातात. यात्रेचा प्रसाद घेऊन या यात्रेचा समारोप होतो. अशा प्रकारे दहा दिवस चालणारा हा यात्रा महोत्सव पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात संपन्न होतो. या कालावधीत भाविकांना दर्शनाचा लाभ व्हावा यासाठी देऊळवाड्यात स्वयंसेवक यांच्या मार्फत रांगा लावल्या जातात. सवाई सर्जाचा चांग भलच्या घोषात पूर्ण परिसर दुमदुमून जातो. माघ पौर्णिमेपासून दशमीपर्यंत दहा दिवस यात्रा चालते. महाराजांची काठी, पालखी व छबिना दहा दिवसापर्यंत चालतो. तसेच पंचमीपासून ते दशमीपर्यंत संपूर्ण वर्षाचे भविष्य म्हणजे भाकणूक सांगितले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी गावातील तरुण मंडळी, पुजारी वर्ग, घटशी, गोसावी पहाटेपासून गुलाल खोबऱ्याने माखलेले मंदिर व देऊळवाडा पाण्याने धुवून काढतात. नंतर देवांची दही, दूध, तूप, मध आणि साखर या पंचामृताने पाखाळणी पूजा करण्यात येते. माघ अमावस्येच्या दिवशी दुपारनंतर श्रीनाथ जोगेश्वरीच्या स्वयंभू मूर्तीवर चांदीचे मुखवटे लावून भरजरी पोशाख करतात. देवांचे सर्व सुवर्ण अलंकार, दागदागिने घालतात. हे रूप खरंच खूपच मनमोहक दिसते. ते पाहण्यासाठी रात्री दहा वाजेपर्यंत देऊळवाड्यात भाविक गर्दी करतात. मुख्य यात्रा दहा बारा दिवसच असली तरी जवळपास सोळा दिवस यात्रा चालणारे महाराष्ट्रातील एकमेव श्री क्षेत्र वीर देवस्थान आहे. दरवर्षी साधारण दहा लाखाच्या आसपास भाविक यात्रेत सामील होतात. सोमवती अमावस्या, सूर्यग्रहण पर्वकाळ निमित्त पालखी सोहळा श्रीनाथांचे मूळ स्थान असणाऱ्या नीरा नदी काठावर घोडे उड्डाण येथे स्नानासाठी जातो. तेथे छबिना होतो. पालखी सोहळ्याच्या परतीच्या प्रवासात ग्राम प्रदक्षिणा होऊन देऊळवाड्यात समाप्ती होते. दर रविवारी रात्री साडेनऊ ते अकरा वाजता देऊळवाड्यात छबिना निघतो. येथे प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा तसेच रविवारी भंडारा म्हणजेच महाप्रसाद असतो. श्रीनाथ महाराजांचे श्रीनाथ म्हस्कोबा महाराज श्री क्षेत्र वीर येथे येण्यापूर्वीची त्यांची सिद्ध भैरव स्थाने कुठे कुठे आहेत ते आपण पाहूयात. एक श्री आदि भैरवनाथ जोगेश्वरी मंदिर, श्री क्षेत्र कंडारी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. दुसरं आहे मंदिर म्हस्कोबानाथांचं श्री सोनार सिद्ध काळभैरव जोगेश्वरी मंदिर, श्री क्षेत्र सोनारी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. तिसरं आहे श्री म्हसवड सिद्धनाथ जोगेश्वरी मंदिर, श्री क्षेत्र म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. चौथा आहे श्री खरसुंड सिद्धनाथ जोगेश्वरी मंदिर, श्री क्षेत्र खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. पाचवा आहे श्री जावल सिद्धनाथ जोगेश्वरी मंदिर, श्री क्षेत्र जावली, तालुका फलटण, जिल्हा सातारा. सहावं आहे श्री कारुंड सिद्धनाथ जोगेश्वरी मंदिर, श्री क्षेत्र कारुंडे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सातवं आहे श्री क्षेत्र बोरबन गोडे उड्डाण मंदिर, जे वीरमध्ये आहे, श्री क्षेत्र वीर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.